आपली एक परिवार संवाद यात्रा आलेली, ती मला वाटतं याच हॉलमध्ये झालेली. त्यावेळी अशीच प्रचंड गर्दी आपण सगळ्यांनी केलेली होती. त्यावेळी आपण सत्तेत होतो, त्यामुळे मला असं वाटायचं की आता सत्तेत नाही म्हटल्यावर थोडीशी ओहोटी लागेल आणि जमणाऱ्या लोकांची संख्या मर्यादित राहील. पण आपल्या सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की काय या मतदारसंघात चाललंय, कशा पद्धतीनं चाललंय, सगळं मला माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तरी देखील शरद पवार साहेबांच्या विचारासाठी, शशिकांत शिंदेच्या नेतृत्वाखाली आपण सगळे ताकदीनं आज या ठिकाणी एकत्रित झाला, याबद्दल पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. या मतदारसंघाने स्वर्गीय जगताप साहेबांचं नेतृत्व पाहिलेलं आहे. जगताप साहेबांचं नेतृत्व एवढं साधं, सरळ आणि आपल्या सगळ्यांना सर्वमान्य होतं. त्यानंतर या मतदारसंघामध्ये आपण शालिनीताई पाटील यांचं नेतृत्व पाहिलं आणि त्यानंतर शशिकांत शिंदेंना आपण विधानसभेवर राष्ट्रवादीच्या वतीनं निवडून दिलं. आपण सगळ्यांनी या मतदारसंघात साधन सुचिता, सरळ मार्गी राजकारण याचं नेहमीच समर्थन केलेलं आहे. अलीकडच्या काळात जरा परिस्थिती बदललेली आहे. विचारांच्या प्रभावापेक्षा साधन संपत्तीचा प्रभाव वाढवण्यात काही लोक अधिक पुढे गेलेले आहेत. त्यांच्या प्रभावाखाली मागच्या निवडणुका झाल्या, तोच प्रकार अलीकडच्या काळात चालू आहे. अनेक कामं मंजूर होत आहेत, मोठमोठ्या घोषणा महाराष्ट्रात होत आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रामध्ये मागचा अर्थसंकल्प सरकारने मांडला त्या दिवशी महाराष्ट्रात 17,000 कोटी रुपये जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात कमी होते. जूनमध्ये पुरवणी मागण्या मांडल्या काहीतरी 44,000 कोटी रुपयाच्या.
डिसेंबरमध्ये परवाच्या अधिवेशनात 55,000 कोटीच्या घोषणा केल्या. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या समस्या, निसर्गाची अवकृपा यासाठी वारेमाप घोषणा जवळपास 40-44 हजार कोटीच्या झाल्या. म्हणजे सरकारच्या खिशात नसणारे 1,60,000 कोटी रुपये घोषित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे सरकारचं कॉन्ट्रॅक्ट घेताना 10 वेळा विचार करा. वर्क ऑर्डर घेताना अलीकडे द्यावं लय लागतं असं मी ऐकलंय, त्यामुळं दिल्यानंतर गाळात जाण्याचा संभव जास्त आहे, कारण पुढचे पैसे मिळण्याचा संभव या कामांना नाही. महाराष्ट्रामध्ये सरकारच्या खिशात पैसे नाही. मागच्या वर्षी 17,000 कोटी रुपयाची बिलं सरकार भागवता भागवता जून महिना गेला सरकारचा. मी तुम्हाला आता 1,60,000 कोटीची बेरीज सांगितली. म्हणजे या सरकारचं डिफिसिट एवढं मोठं आहे, याचा अर्थ 3 वर्ष 2 वर्ष ही कामं पूर्ण होणार नाही. आणि म्हणून आपण कशाला भुलायचं? वर्क ऑर्डर निघाली, टेंडर निघालं, कॉन्ट्रॅक्ट दिलं तर ते काम पूर्ण होतं, याचं बंधन कॉन्ट्रॅक्टरवर नाही, पैसे जसे येतात तसं बिचारा तो काम करतो. त्यामुळे जरा सावध. इथं कोणी कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे आता यायचे बंद झालेत, आता खरे कार्यकर्ते यायला लागलेत. पण सत्ता असली की कॉन्ट्रॅक्टर गोळा होतात. त्यांना तुमचा कोणी मित्र असेल तर त्यांना सल्ला द्या की बजेटमध्ये जेवढं दाखवले त्याच्या पलीकडे बेट्या काम करू नकोस, नाहीतर अडकलाच समजायचं. 50 कोटीचं काम बजेटमध्ये 4 कोटी, 20 कोटीचं काम बजेटमध्ये 1.5 कोटी. त्याला सल्ला द्या, तेवढंच काम कर आणि थांब, पुढचे पैसे आल्याशिवाय पुढचा दगड लावू नको, वीट लावू नको. आज आपण महाराष्ट्रात आणि देशात काय चाललंय हे बघतोय. आज सत्तेत बसणारी माणसं असं दाखवतायत रामाच्या पुढे उभं राहून की हे मंदिर मीच बांधलेलं आहे. पण हे मंदिर देशातल्या नव्हे जगातल्या हिंदू बांधवांनी वर्गणी करून, दान देऊन, डोनेशन देऊन राम मंदिरासाठी म्हणून त्या न्यासाला, त्या ट्रस्टला दिले. 900 कोटी गोळा करायचे, तिथं 3,500-4 हजार कोटी रुपये गोळा झाले. अजून शिखर मंदिराचं पूर्ण व्हायचंय, आता निवडणुका लावायच्यात म्हणून आपण जरा लवकर प्रतिष्ठापना केलेली आहे. रामाला आमचा विरोध नाही आहे, पण त्याचं श्रेय जगातल्या हिंदू बांधवांना आहे हे तुम्ही आधी डोक्यात घ्या. महाराष्ट्रात आपण गणपतीची पूजा करतो, गणेशोत्सव 10 दिवस आपल्याकडे असतो. ज्योतिबाला जातो, पालच्या खंडोबाला जातो, तुळजा भवानीला जातो, विठ्ठलाला जातो. ही आपली मित्रांनो श्रद्धास्थानं आहेत. शनी शिंगणापूरला जातो, तर आपली भक्ती त्याच्यावर आहे आणि आपली ही श्रद्धास्थानं आहेत हे कधी विसरू नका. आम्हाला आनंद आहे रामाचं मंदिर झालं. आम्ही मगाशी पाटणकर साहेबांच्या घरी गेलेलो, तिथल्या मंदिर 357 वर्षापूर्वी बांधण्यात आलं. या देशामध्ये भक्त भक्ती करत असतात, सरकारने निर्माण केलेले प्रश्न सुटावेत म्हणून देवळात जाऊन मला काहीतरी मदत मिळावी, मला रोजगार मिळावा, मला नोकरी मिळावी, माझं दारिद्र्य कमी व्हावं म्हणून देवळात भारतात फार गर्दी वाढलेली आहे. कारण या देशामध्ये दारिद्र्य रेषेच्या खाली आता 16 कोटी लोक आहेत म्हणून सांगतात. असं जाहीरपणानं सांगितलं जातं की 25 कोटी लोकांना आम्ही दारिद्र्य रेषेच्या वर काढलेलं आहे. मग 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याची पाळी का यावी? 25 कोटी लोक दारिद्र्यातनं वर काढली की त्यांचा हिशेब झाला पाहिजे ना. या देशामध्ये देशात प्रमुख नेते सांगतात की 80 कोटी लोकांना आम्ही पुढचे 5 वर्ष मोफत धान्य देणार आहे. हा जो विरोधाभास आहे तो तुम्ही सगळ्यांनी लोकांपर्यंत जाऊन सांगितला पाहिजे. आज या देशामध्ये दारिद्र्याचं प्रमाण वाढलं, देशात आपलं गरिबीचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे जगामध्ये की 125 देशात आपला नंबर हंगर इंडेक्स, भुकेचा इंडेक्स असतो, त्यात 125 देशात आपला भारत 111व्या क्रमांकावर आहे. मग एवढी लोक देशात कशी काय भुकेली राहतात? म्हणजे स्टेटमेंट किती विरोधाभासाचं आहे हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. आज आपल्या सगळ्यांनी याचा बारकाईनं अभ्यास केला पाहिजे की तुम्हाला सांगितलं काय जातंय. टीव्हीवर जे दिसतात ते सगळं जसंच्या तसं घेण्याचा स्वभाव आता जरा बदला. आता युट्यूब चॅनेल सुरू झालेले आहेत. टीव्हीवर TV9 ने बातमी दिली की त्याची क्लिप येते, त्याच्या खालचे कॉमेंट जरा वाचत जावा. लोकांचं जनमत काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे नागरिकांनी डोळस व्हायला पाहिजे, नागरिकांनी विचारी व्हायला पाहिजे आणि भविष्य कुणाच्या हातात सोपवायचं याचा 10 वेळा विचार करण्याची आवश्यकता आहे.
तुम्हाला मनमोहन सिंगांचं सरकार गेलं त्यावेळी देशावर किती कर्ज होतं माहिती आहे का? आहे का कुणाला माहिती आहे? मनमोहन सिंगांचं सरकार शेवटी जाताना देशावर किती कर्ज होतं? 56 लाख कोटी रुपयाचं कर्ज भारतावर होतं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आतापर्यंत म्हणजे 14 सालापर्यंत. आज किती कर्ज आहे माहिती आहे का तुम्हाला? कुणाला महिलांना काय माहिती आहे का किती आपल्यावर कर्ज किती आहे? कर्जाचा विचार केल्यावर झोप लागत नाही घराघराला. आपल्या देशावर किती कर्ज आहे? 205 लाख कोटी रुपये. म्हणजे तुम्ही घरात गेल्यावर तुमच्या पोराला जाऊन सांगा 1.5 लाख रुपयाचं कर्ज बेट्या तुझ्यावर आहे आणि माझ्यावरही 1.5 लाख. प्रत्येक माणसावर 1.5 लाख रुपयाचं कर्ज आहे. तुमचा मुलगा आता लग्नाला आहे, त्याला म्हणा आधी 1.5 लाखाचं बघ. प्रत्येकावर आहे. इथं बसलेल्या इकडेही फरक नाही, तिकडेही फरक नाही. या देशात 205 लाख कोटीचं कर्ज झालं त्यावेळी इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने सांगितलं आता अजून जरा कर्ज वाढलं तर श्रीलंकेसारखी परिस्थिती होऊ शकते, जरा काळजी घ्या. रस्ते, विमानं, रेल्वे सगळं छान आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण राज्याच्या देशाच्या अर्थव्यवस्थेच्या गतीत तेवढा पैसा निर्माण झाला तर ती परतफेड सहजगत्या होते. आता परतफेडीचे प्रश्न 2026, 27, 28 ला तयार होण्याची शक्यता आहे. हे जयंत पाटील सांगत नाही, अर्थतज्ञ सांगतायत. आपण काय करायला लागलोय आणि पुढे काय वाढून ठेवलेलं आहे याचा विचार भविष्य काळात तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. आज आपण सगळ्यांनी अनेक विषयावर चर्चा करायला 2 तास लागतील. मग पेट्रोल 66 रुपयाचं होतं मनमोहन सिंगांच्या काळी, ते 106 रुपये झालं, काही वाटत नाही. गॅस आपला 400 रुपयाचा होता, आमच्या भगिनींची चिंता वाढवणारी व्यवस्था झाली, आता 1200 रुपयावर गॅस गेला. आदिवासी भागात तर गॅसच्या सिलेंडरवर बसून स्वयंपाक करतात, पण गॅसचं सिलेंडर भरून आणायला लोक जात नाही. का तर 1200 रुपयावर गॅसचा दर गेला. महागाई एका बाजूला, बेकारी दुसऱ्या बाजूला आहे. आज बेकारी भारतामध्ये 10.9% 8% केली आहे. ही मोजलेली रेकॉर्डवर आहे, कदाचित तशी 20-25% बेकारी असेल.
तुमच्या मुलाला नोकरी देण्यासाठी या देशातलं वातावरण सौंदर्यपूर्ण असलं पाहिजे, शांततेचं असलं पाहिजे, ताणतणावाचं नसलं पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत धर्मांध असलं नाही पाहिजे. या देशात तरच गुंतवणूक येते. पाकिस्तानमध्ये कोणी जात नाही, त्या बांगलादेशमध्ये कोणी जात नाही, इराणमध्ये जात नाही, इराकमध्ये जात नाही, त्या अफगाणिस्तानमध्ये जात नाही. कारण लोकांना शंका असते की टोकाचा अतिरेक करणारी लोक असतील तर प्रश्न तयार होतील. आज आपण कोणत्या मार्गाने चाललो ह्याचाही मित्रांनो तुम्ही जरा बारकाईनं विचार करा. आणि म्हणून या देशात प्रगती करायची असेल, आपण पुढे जायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सावधतेनं पावलं टाकून या देशाची प्रगती करण्याचा विचार प्रयत्न केला पाहिजे. आज तुमच्या खिशातल्या रुपयाची किंमत घसरली. मनमोहन सिंगांच्या वेळी काहीतरी 64 लाख 64 रुपये 63 रुपये होती. त्यावेळी टीका काय व्हायची, देश का रुपया गिरता ही चला गया, गिरता ही चला गया, और ये सिर्फ आर्थिक कारणों से नहीं हुआ, उसकी वजह सिर्फ आर्थिक कारण नहीं है, तो उसकी वजह आपकी भ्रष्ट राजनीति है जो दिल्ली में चली है. आता तो 63 रुपयाचा रुपया डॉलरला 63 रुपये मोजायला लागायचे, आता 83 रुपयावर गेला. हे वाक्य त्यांना लागू होतं की नाही मला तुम्ही सांगा बघू. मनमोहन सिंगाच्या वयापेक्षा रुपया पुढे जाईल असं बोलणारे आता त्यांच्या वयापेक्षा रुपयाचं मूल्य पुढे गेलं, याचा कधी विचार तुम्ही सगळे करणार आहात की नाही? आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी डोळस होण्याची गरज आहे. आज देशामध्ये आम्ही GDP जगामध्ये 5व्या नंबरला आलो असं सांगतायत. GDP 5व्या नंबरला जगात आला तर मग या देशामध्ये जेवणाची भुकेची मगाशी सांगितली हंगर इंडेक्स 111व्या स्थानावर आमचा देश कसा काय पोचला? अनेक ठिकाणी अनेक मुद्द्यांवर पाकिस्तान सारखा देशही आपल्या पुढे आहे. मी ते सांगून तुमचा वेळ घेणार नाही. आणि म्हणून आपण या देशामध्ये काय करतोय, कोणाला काय समर्थन करतोय हे बघण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. शेजारच्या राज्यात सगळ्या गोष्टी चालल्या. अहो ते क्रिकेटची वर्ल्ड कप फायनल मुंबईला व्हायची, ती पण मुंबईला तिकडे गेली. वर्ल्ड कप गुजरातला गेला वर्ल्ड कप.
आता तो फिल्मफेअरचा अवॉर्ड आहे ना, तो पण तिकडे गेलाय वाटतं. हळूहळू आपलं फिल्म सिटी पण तिकडे गेली तर आश्चर्य वाटायला नको. स्पर्धा हरवायला शेजारच्या राज्याबरोबर हरकत नाही, पण या देशात महाराष्ट्र सगळ्यात अग्रेसर असणारं राज्य, त्या अग्रेसरपणाचा अंश आमचा कमी व्हायला लागलाय, ही तुमच्या आमच्या सर्वांच्या समोरची चिंता आहे. आणि म्हणून मी आपणाला विनंती करेन, जरा सावध व्हा आणि डोळस व्हा. काल परवा एका पोलीस स्टेशनवर आमदारानेच गोळ्या झाडल्या. दोघं तिघं पोलीस स्टेशनमध्ये बसलेले दिसत आहेत, आमदार गेले डँग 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 डँग. अरे काय चाललंय काय वरती? हे मुख्यमंत्री असेपर्यंत महाराष्ट्रात फक्त गुन्हेगार पैदा होतील, महाराष्ट्रात गुंड घडवण्याचं काम हे करतायत. यांनी माझे करोडो रुपये खाल्ले आणि त्यांनी आणि त्यांच्या मुलाने भ्रष्टाचार सर्व ठिकाणी करून ठेवलाय. मी म्हणत नाही, मला यातलं काही माहीत नाही. ज्यानं गोळीबार केला ते आमदार म्हणतायत. आता याची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे तर हात वर करा, नाही तर मी एकटाच बोलतोय आणि मला कळेना तुमचं माझ्याशी मत आहे का सहमत आहे का असहमत आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या या जिल्ह्यामध्ये अशा संस्कृतीचे पाठीराखे जे जे आहेत त्या सगळ्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. ही लढाई विचारांची आहे आणि आचारांची पण आहे. ज्यांचे आचार चांगले आहेत, विचार चांगले आहेत, त्यांच्या मागे उभं राहण्याचं धाडस आपण करा. निवडणुकीत कोणी जास्त पैसे खर्च केले, कोणी जास्त यंत्रणा उभी केली, कोणी काय किती कोट्यावधी रुपयाचा चुराडा केला, त्याला या मतदारसंघातल्या जनतेनं भुलू नये, तरुणांनी भुलू नये. तुमचं भविष्य घडवायचं असेल तर तुमच्या मताची किंमत तुमच्या आयुष्याच्या प्रगतीची आहे. तुमची मतं तुमचं आयुष्य प्रगतीकडे घेऊन जाणारी आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र प्रगतीपथावर राहिला, महाराष्ट्र वेगानं पुढे गेला तर तुमच्या मताची किंमत वाढणार आहे. कुणाच्या तरी छोट्याशा आमिषाला बळी न पडता आपण सगळ्यांनी ताकदीनं राजकारण करावं. शंकरराव जगताप साहेबांना मी फार जवळून बघितलेलं आहे. आमच्या वडिलांचे ते जीवस्य कंठस्य मित्र होते. त्यांचं लग्न देखील बापूंनी ठरवलेलं होतं, शंकरराव जगतापांचं. ती पिढीच वेगळी होती.
त्या पिढीने वेगळेपण दाखवलं, पिढीने स्वतःच्या पुढचा भविष्यकाळात कोण माझा हा वारस आहे त्याचा कधी विचार केला नाही, त्यांनी कधी नेमणुका केल्या नाही. आज मात्र राजकारण बदललंय. बदललेल्या राजकारणात आपण सगळ्यांनी कोरेगाव तालुक्याच्या साठी ताकदीनं काम करण्याचं काम केलं पाहिजे. मी आता काळेधन परत येणार होतं, शेतकऱ्यांना दुप्पट भाव देणार होते, 2 कोटी लोकांना रोजगार देणार होते, महागाई दूर करू म्हणून आश्वासन दिलेलं, या सगळ्या खोलात जाऊन तुमची वेळ घेण्याची गरज नाही. हे सगळं तुम्हाला माहिती आहे. पण माहिती असलं, कळत असलं तरी वळत नाही. हा आता नवा प्रश्न आमच्यासमोर तयार झाला, कारण आमच्याकडे साधनं कमी आहेत. आम्ही हे जी भाषणं करू, यांनी दाखवलं आमच्यावर उपकार झाला यांचा, तर महाराष्ट्रात भाषण जाईल. यांच्या पलीकडे आम्हाला दुसरी संधीच नाहीये. पण दुसऱ्या बाजूला देशातल्या सगळे चॅनल, TV9 आज आलंय, ABP माझा आहे, आमचं काय ते IBN Lokmat आहे, हे आमची थोडी बहुत दाखवतात, तेवढेच आमचा संदेश लोकांच्यापर्यंत जातो. पण दुसऱ्या बाजूने देशभर एकाच बाजूने प्रचार होतोय आणि त्यामुळं लोकांना असं वाटतं की काय छान चाललंय, किती उत्तम आहे. हे सगळे जयंत पाटील बोगस काल रात्री येऊन गेला, काहीतरी बडबडून गेला. सांगण्याचा मतितार्थ तुम्ही डोळसवा, माझा आग्रह आहे, तुम्हाला जे मतदान करायचं ते करा, मी म्हणणार नाही. पण या देशाची आणि या राज्याची अवस्था दुरुस्त व्हायची असेल, सर्व धर्माची लोक एकसंघपणाने गुण्यागोविंदाने पूर्वी नांदत होती तशी नांदायची असतील, जाती जातीमधली तेढ जर कमी करायची असेल तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय पर्याय नाही. हा विश्वास तुम्ही सगळ्यांनी बाळगा. सत्तारूढ पक्षाचे एक आमदार काय म्हणतात, छगन भुजबळांच्या पेकटात लात मारून त्यांना घालवून द्या म्हटले ना, का माहीत नसेल तर हात वर करा, परत दाखवतो तुम्हाला. सत्तारूढ पक्षाचा आमदार सत्तेत असणाऱ्या मंत्र्यांना, ज्यांना त्यांनी पाठिंबा दिलाय त्या मंत्र्याला पेकटात लात घालून घालून देण्याची भाषा करतो आणि राज्याचा मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री त्याला एक शब्द बोलत नाहीत. ही कशाची परिस्थिती आहे?
महाराष्ट्र सांभाळता येत नाही? तुम्हाला पाठिंबा दिलेल्या आमदारांच्यावर मर्यादा तुम्हाला घालता येत नाही? छगन भुजबळ जर चुकीचं बोलत असतील तर त्यांना वेगळ्या भाषेत त्यांना जाब विचारायची व्यवस्था पक्षांना अंतर्गत करावी. पण एका सत्तेत असणाऱ्या माणसाला लात घालून घरी पाठवायची भाषा मला वाटत नाही महाराष्ट्रात सुनील माने कधी पूर्वी झाली होती. कोणत्या स्तराला गेलंय, किती प्रचंड मोठ्या प्रमाणात कुणी फोन करतो मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना आणि मागणी करतो आणि आपल्या मागण्या मंजूर करून घेतो, आणि तेही आता कशाकडे न बघता हो हो हो. किती लाचारी सत्तेत बसणाऱ्या माणसांची आमदारांच्यासाठी. काही शिस्त, काही व्यवस्था, काही मर्यादा, या सगळ्याचा अभाव आहे. आणि म्हणून मी म्हणतो डोळस व्हा. संधी एकदाच येते, सारखी येत नाही. भविष्यकाळात थोड्या दिवसांनी ही संधी येणार आहे. देशात काय होतंय, जगात काय होतंय याचा अभ्यास करा. महाराष्ट्र घडवणाऱ्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार सोडून काही माणसं आमचा पक्ष गेलेली आहेत, आमचा पक्ष काही लोकांनी सोडलेला आहे. आम्ही त्यांच्यावर बोलून तुमचा वेळ घेणार नाही, बोलण्यासारखं बरंच आहे. पण आमचा पक्ष फुटलेला आहे, काही अडचणी होत्या त्यांच्या, त्या आपण समजून घेऊ. पण आपण सगळे विचाराने एक राहू. आणि शरद पवार ज्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार नेहमी खांद्यावर घेऊन काम महाराष्ट्रात केलं, त्या शरद पवारांची पाठराखण करायचं काम आपल्या सगळ्यांनी करावं, हीच अपेक्षा आम्हा सर्वांची आहे. लोकसभा आहे, निवडणुका मोठ्या होणार आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही सगळे बसून जागा वाटप करतोय. जागा वाटप लवकरात लवकर होईल. एकास एक उमेदवार व्हावा, सगळ्यांचं एकमत व्हावं हा प्रयत्न आहे. तुम्हा सर्वांनी मात्र तुमच्या कामाला आता सुरुवात केली पाहिजे. मागच्या विधानसभेत काय झालं, मागं काय झालं विसरून जावा. रोज माणूस नवा विचार करत असतो. शशिकांत शिंदे साहेबांना आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त वेळ या मतदारसंघात तुम्ही खर्च करा. आपल्याला या मतदारसंघाची मानसिकता माहिती आहे. या मतदारसंघामध्ये शंकरराव जगताप साहेबांच्या सारख्या एका देव माणसाने या मतदारसंघात बीज रोवलेलं आहे विचारांचं यशवंतराव चव्हाणांच्या. त्यांच्यापासून अनेक जुनी माणसं आहेत या मतदारसंघात, सगळ्यांची नावं मी घेत नाही. ज्यांनी हा मतदारसंघ सांभाळलेला त्या सगळ्यांचं स्मरण करून काम करायला सुरुवात करा. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की हा कोरेगाव तालुका शशिकांतजी तुमच्या मागं पुन्हा ठामपणाने उभा राहील. तेवढी ताकद आणि मानसिकता या माणसांच्या लोकात डोळ्यात मला आज दिसते आहे. आणि म्हणून तुमचा वेळ, तुमच्या सगळ्यांचे कष्ट आणि बूथपर्यंत जाऊन प्रचार करणारी यंत्रणा आपण उभी केली तर विजय 100% आपला होईल. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. लोकसभेबरोबर विधानसभा जाहीर झाली तर आश्चर्य वाटू नका, त्यामुळे ढिलात राहू नका की आता विधानसभा लांब आहे काय. एक महिन्याचा टाइम आहे आपल्याला. एक महिन्यात काय जुगाड जुळणी करायची असेल मतदारसंघातल्या बूथ पर्यंत जाऊन पोचून करायची ती करा. जागृत राहा आणि लोकसभा आणि विधानसभा एकत्रित राहिल्या झाल्या तरी आपली तयारी पाहिजे, ही भूमिका ठेवून कामाला लागा. विजय हा निश्चितच चांगल्या विचारांचा, आदर्श विचारांचा होतो. विजय हा शरद पवार साहेबांच्या विचाराचा या मतदारसंघात अनेक वेळा आपण केलाय, यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा केलेला आहे. आणि म्हणून शाहू फुले आंबेडकरांचा विचार आम्ही जपला, शाहू फुले आंबेडकरांचा बहुजन समाजाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. आम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्यांना, आज मराठा समाजाची काय परिस्थिती आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्यावर सरकारचं एकमत नाहीये. राज्य सरकारमधले वेगळे लोक वेगळं बोलतायत. ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल सरकारची भूमिका ठामपणानं दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भेद करायचे, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम हे आपल्या न बोलणाऱ्या कृतीमुळे सरकारमध्ये बसलेले काही लोक करतायत आणि काही बोलून करतायत. त्या सगळ्यांच्या पासून सावध राहून सर्व जाती जमाती सगळ्या एकसंघपणाने आपल्याला एकसंघ ठेवण्यासाठी, पुन्हा एकदा हे राज्य आपल्या सगळ्यांनी एकसंघपणाने चालवण्यासाठी, पुन्हा आपल्या सगळ्या.